Mock poll सुरू करत असताना किमान दोन मतदान प्रतिनिधी उपस्थित असणं आवश्यक आहे. परंतु जर मतदान प्रतिनिधी उपस्थित नसतील तर आपण पंधरा मिनिटं थांबावं. त्यानंतर मात्र एकही मतदान प्रतिनिधी उपस्थित नसेल किंवा फक्त एकच मतदान प्रतिनिधी उपस्थित असेल तरीही आपण मॉकपोलला सुरुवात करा. मॉकपोलला सुरुवात करताना आपण मतदान यंत्राची जोडणी करा. बॅलेट युनिट आहे ते आपण व्हीव्हीपॅटशी जोडा आणि व्हीव्हीपॅटचे जे केबल आहे ते आपण कंट्रोल युनिटशी जोडा. व्हीव्हीपॅटचा पेपर रोल नॉब हा स्टँडिंग मोडला म्हणजे ऑन करा. त्याच्यानंतर जे कंट्रोल युनिट आहे त्या कंट्रोल युनिटच्या पाठीमागील पॉवर स्विच हा ऑन करण्यात यावा. पॉवर स्विच ऑन केल्यानंतर आपल्याला कंट्रोल युनिटच्या डिस्प्ले सेक्शनवरती मतदान यंत्राच्या स्कॅनिंगची माहिती मिळेल. त्याचबरोबर व्हीव्हीपॅट मधून सात स्लिप बाहेर पडतील आणि त्या ड्रॉप बॉक्समध्ये साठवल्या जातील. कंट्रोल युनिटवरती डेट आणि टाइम दाखवलेला आहे. कंट्रोल युनिटचा क्रमांक दाखवलेला आहे. नंबर ऑफ कॅन्डिडेट सिक्स्टीन, सोळा उमेदवारांसाठी ही मशीन सेट केलेली आहे. बॅटरी पर्सेंटेज हाय दाखवलेला आहे, नाईन्टी फाईव्ह पर्सेंट. आपण चेक करून घ्या. Discovering units, discovered B U, discovered V V PAT. आता बीयूचं टेस्टिंग चालू आहे. B U is okay. V V PAT testing चालू आहे. V V PAT is okay and E V M is ready. प्रत्यक्ष मॉकपोलसाठी बॅलेट युनिट आणि व्हीव्हीपॅट हे मतदान कक्षामध्ये ठेवणं आवश्यक आहे. त्याचबरोबर व्हीव्हीपॅट हा बॅलेट युनिटच्या डाव्या बाजूला ठेवावा. सुरुवात करण्यापूर्वी मतदान यंत्र हे क्लिअर करून घ्यावं. मतदान यंत्रामध्ये एकही मत नोंदलेलं नाही हे उपस्थित मतदान प्रतिनिधी यांना दाखवून द्या. मशीन क्लिअर करण्यासाठी क्लिअर हे बटन दाबावं.
लॉंग बीप येत आहे, मशीन क्लिअर होत आहे. मतदान यंत्र क्लिअर करून मतदान यंत्रामध्ये नोंदलेल्या मतांची संख्या शून्य आहे याची खात्री करून द्यावी. क्लिअर बटन दाबल्यानंतर डिस्प्ले सेक्शन वरती जर इनव्हॅलिड असं आलं तर याचा अर्थ सी आर सी झालेली नाही. आपण रिझल्ट हे बटन दाबा. रिझल्ट हे बटन दाबल्यानंतरही डिस्प्ले सेक्शन वरती इनव्हॅलिड असं दर्शवण्यात आलं तर आपण क्लोज हे बटन दाबून मशीन मतदानासाठी बंद करा. त्याच्यानंतर रिझल्ट हे बटन दाबून आपण त्याचा रिझल्ट पहा आणि त्याच्यानंतर क्लिअर हे बटन दाबून मतदान यंत्रामध्ये नोंद झालेल्या मतांची संख्या शून्य करा आणि मतदान प्रतिनिधींना ते दाखवा. त्याच्यानंतर या ड्रॉप बॉक्समध्ये एकही चिठ्ठी नाही याबद्दल आपण मतदान प्रतिनिधी यांची खात्री करून द्यावी. मॉकपोलसाठी मतदान करताना बॅलेट युनिट आणि व्हीव्हीपॅट हे मतदान कक्षामध्ये राहील. त्या ठिकाणी एक मतदान अधिकारी थांबेल व सर्व मतदान प्रतिनिधी हे मतदान कक्षामध्ये थांबतील. मतदानाच्या प्रक्रियेसाठी कंट्रोल युनिटवरील बॅलेट हे बटन दाबलं जाईल. उपस्थित सर्व मतदान प्रतिनिधी हे आपल्या चॉईस प्रमाणे उमेदवाराला मतदान करतील. प्रत्येक मतदार मतदानाची नोंद हे त्या ठिकाणी मतदान कक्षामध्ये उपस्थित असलेले
ज्यावेळेस आता आपण बॅलेट हे बटन दाबतो त्याच वेळेस
बॅलेट युनिटवरील नोटासह प्रत्येक उमेदवाराच्या समोर किमान एक मत नोंदलं जाईल याची दक्षता हे मतदान अधिकारी घेतील. सर्व मतदान प्रतिनिधी यांचं मतदान झाल्यानंतर प्रत्येक अनमास्क बटनासाठी किमान एक मत नोंदवल्याची खात्री झाल्यानंतर कंट्रोल युनिटवरील टोटल हे बटन दाबून नोंदलेल्या एकूण मतांची संख्या पाहण्यात येईल. मतदान यंत्रामध्ये किमान पन्नास मतांची नोंद झालेली आहे याची खात्री झाल्यानंतर मतदान यंत्र हे क्लोज बटन दाबून मतदानासाठी बंद करण्यात येईल.
आपल्याकडे उमेद
मतदान यंत्र मतदानासाठी बंद केल्यानंतर जरी बॅलेट हे बटन दाबलं तरीही मतदान यंत्र मतदानासाठी तयार होत नाही आणि कोणतंही नवीन मत स्वीकारत नाही याबाबतची खात्री मतदान प्रतिनिधी यांना करून देण्यात यावी. त्यानंतर मतदान यंत्रावरील रिझल्ट हे बटन दाबून निकाल पाहण्यात यावा. प्रत्येक उमेदवाराला मिळालेली मते याची नोंद घेण्यात यावी. त्यानंतर व्हीव्हीपॅटच्या ड्रॉप बॉक्समधील सर्व स्लिप बाहेर काढण्यात याव्यात.
या स्लिपची मोजणी करून उमेदवार निहाय मिळालेल्या मतांची नोंद घेण्यात यावी. मतदान यंत्रामध्ये नोंद झालेली मते व व्हीव्हीपॅट मध्ये स्लिपच्या माध्यमातून नोंद झालेली मतं याचा टॅली करण्यात यावा व मतदान प्रतिनिधी यांची खात्री करून देण्यात यावी. मतदान यंत्र व व्हीव्हीपॅट यामधील मतांचे टॅली झाल्यानंतर क्लिअर हे बटन दाबावं. लॉंग बीट येत आहे, मशीन क्लिअर होत आहे. मतदान यंत्र क्लिअर करून मतदान यंत्रामध्ये नोंदलेल्या मतांची संख्या शून्य आहे याची खात्री करून द्यावी. Mock Poll पूर्ण झाल्यानंतर Mock Poll सर्टिफिकेट तयार करण्यात यावं. त्यावर उपस्थित मतदान प्रतिनिधी यांच्या सह्या घेण्यात याव्यात व मतदान केंद्राध्यक्ष यांनी स्वतःची सही करावी. त्याचबरोबर मॉकपोलच्या शेवटी मतदान यंत्राच्या डिस्प्ले सेक्शनवरती दाखवलेला दिनांक व वेळ याची नोंद घेण्यात यावी. ही नोंद Mock Poll सर्टिफिकेट व प्रिसाइडिंग ऑफिसर डायरी याच्यामध्ये घेण्यात यावी. त्याचबरोबर ॲक्च्युअल टाइम त्याचीही नोंद Mock Poll सर्टिफिकेट व प्रिसाइडिंग ऑफिसरची डायरी याच्यामध्ये घेण्यात यावी व जर काही डिस्क्रिपन्सी असेल तर ती त्या ठिकाणी नोंद करण्यात यावी. अशा प्रकारे मॉकपोलमधील पन्नास स्लिप आणि व्हीव्हीपॅट चेकिंगच्या सात स्लिप अशा सत्तावन्न स्लिपवरती आपण Mock Poll स्लिप्स हा शिक्का मारावा. सर्व सत्तावन्न स्लिपवरती हा Mock Poll स्लिप्स हा शिक्का मारल्यानंतर या सर्व स्लिप्स त्यासाठी देण्यात आलेल्या काळ्या लखोट्यामध्ये ठेवाव्यात. या ठिकाणी Mock Poll स्लिप्स ठेवण्यासाठी हा लखोटा प्राप्त झालेला आहे. याच्यामध्ये निवडणुकीचं नाव दिलेलं आहे. त्याचबरोबर आपण विधानसभा मतदारसंघाचं नाव व क्रमांक, लोकसभा मतदारसंघाचा क्रमांक व नाव, आपल्याला नेमून दिलेल्या मतदान केंद्राचा क्रमांक आणि त्याचं नाव हे नमूद करावं. त्याचबरोबर खाली डेट ऑफ पोल, मतदानाचा दिनांक हा नमूद करावा. या पाकिटावरती या ठिकाणी विभेदक चिन्ह मारलेलं आहे. मी आपल्याला सांगितलेलं आहे की निवडणुकीशी संबंधित सर्व फॉर्म्स आणि सर्व पाकिटं यावरती मतदानाच्या आदल्या दिवशी विभेदक चिन्ह मारून ठेवावं. त्याचबरोबर यासाठी वापरण्यात येणाऱ्या पिंक पेपर सीलवरती या ठिकाणी विभेदक चिन्ह मारलेलं आहे. यावरती मतदान केंद्राध्यक्षांनी त्यांची स्वाक्षरी केलेली आहे. त्याचबरोबर उपस्थित सर्व मतदान प्रतिनिधी यांच्या स्वाक्षऱ्या घेतलेल्या आहेत. या सत्तावन्न स्लिप्स आपण या पाकिटामध्ये ठेवून हे पाकिट पिंक पेपर सीलच्या साहाय्यानं सील करणार आहोत. अशा पद्धतीने या स्लिप्स या पाकिटामध्ये ठेवलेल्या आहेत आणि हे पाकिट आता आपण या पिंक पेपर सीलच्या साहाय्यानं सील करूयात. अशा प्रकारे व्हीव्हीपॅट पेपर स्लिप ठेवून हा काळा लिफाफा.
इथं सील हे एकच सांगितलंय.